सर, तुमच्यावर चित्रपट येतोय असं कळतंय, तर त्याबद्दल पुढे काय डेव्हलपमेंट झाली?
माहिती आहे मला, म्हणजे मी तर फॉलोअप वगैरे करत नाही, पण 2-3 मीडिया हाऊसेस वगैरे आले होते माझ्याकडे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू सारखं पण झालं. त्यानंतर lot many research work also happen. पण आता मी फॉलोअप वगैरे घेतलं नाही त्यांच्याकडून. म्हणजे it should not be like that की I am very much desperate, असं काहीच नाही. आणि बाकीचं still I am not that big or great की कोणीतरी पिक्चर वगैरे बनवायचे. I don't think so I am that person on whom a movie should be made, but they try to do. I don't know, I did not follow up. मी कधी म्हणजे त्याचं बघितलं पण नाही, विचारलं पण नाही.
रिअल लाईफ हिरोच्या भूमिकेमध्ये तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
जसं मॅडम तुम्हाला सांगितलं, I have no, मतलब कुठली इच्छा नाही की कुठली तरी पिक्चर वगैरे कोणीतरी करतो, अजिबात इच्छा नाही माझी. बट जर तुम्ही मला विचारलं की कुठला हिरो चांगला आहे, कुठला चांगलं ॲक्टिंग करतोय वगैरे बाकीचं, I like 2-3 very serious actors. त्यामध्ये एक अजय देवगण आहे, तो चांगला आहे. आणि बाकीचं Akshay Kumar is also very fit and very highly energetic person.
कारण लोक आहे ना मिसइंटरप्रिट करतात, म्हणजे तुमच्यासारखे real life hero with the screen hero, तर त्याच्यासाठी तुमच्यावर चित्रपट आला तर लोकांना एक कळेल की रिअल लाईफ हिरो कोण असतात. काय वाटतं?
Madam, I don't think so की रिअल लाईफ हिरोची परिभाषा एवढी म्हणजे असं आहे की I am some real, I don't think so like that. जर तुम्ही हिरो म्हटलं तर हे जे नट असतात they are not heroes. Heroes म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, हिरो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, हिरो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिरो म्हणजे तानाजी मालुसरे, हिरो म्हणजे बाजीप्रभू देशपांडे, हिरो म्हणजे captain Vikram Batra, captain Anuj Nayyar. These are real heroes on whom we all should follow.
Thank you so much.
Vande Mataram.